देगलूर तालुक्यातील लिंगणकेलूर फाटा हॉटेलकडे जाणाऱ्या वळण रस्त्याला सुरक्षा भिंत नसल्याने होत असलेल्या अपघातासंबंधी तक्रारदार ॲडव्होकेट अंकुश राजे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग देगलूर येथील वरिष्ठांना लेखी तक्रार दिली होती. मात्र या तक्रारीकडे संबंधित अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत कानाडोळा करत असल्याने ॲडव्होकेट अंकुश राजे यांनी डॉक्टर मिलिंद शिकारे आणि इतर जणांना सोबत घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग देगलूर येथे वरिष्ठ अधिकारी कोट्टलवार यांच्या भेटीला गेले असता तक्रारदारांना चक्क जमिनीवर बसवून वरिष्ठांपुढे तक्रार मांडावी लागली. नेहमी साईडवर आहे, नांदेडला आहे, मुंबईला आहे असे कारणे सांगण्यात पटाईत असलेले, सर्वसामान्यांना कार्यालयात कधीच न भेटणारे अधिकारी म्हणून सध्या ज्यांची जोरदार चर्चा आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी कोट्टलवार यांची योगायोगाने भेट झाल्याने देगलूर तालुक्यातील अनेक ठिकाणी होत असलेल्या आणि झालेल्या कामासंबंधीचा सावळा गोंधळ ॲडव्होकेट अंकुश राजे डॉक्टर मिलिंद शिकारे यांनी कथन केले. होटल फाटा ते होटल गवंडगाव तांडा करखेल मार्गावरील रस्त्यावर दिशादर्शक फलके, गाव वळण फलके लावण्यात आले नसल्याने या मार्गावरील रोज एक दोन तरी लहान मोठे अपघात होत असल्याचे पाहावयास मिळत असून अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. मात्र गुत्तेदारांना हाताशी धरून कारभार करणाऱ्या राजकीय वरदहस्त असलेल्या या अधिकाऱ्यांना याचे कुठलेच सोयर सुतक नसल्या नसल्याची खंत व्यक्त केली जात आहे.
लोकांना तुम्ही म्हणजे मालक आहे, तुम्ही म्हणजे साहेब आहे. अरे काय पद्धत आहे, थोडी तर माणुसकी ठेवा, माणूस असल्यासारखं.
हो, वरती बसू बसा ना तुम्ही, तुम्हाला पहिल्यांदाच बसा म्हणलो.
तुम्ही बसा की खाली, तुम्हाला काय लाज वाटते का? जमिनीवर बसताना माणूस चांगला असतो सर.
तुम्हाला आहे ना जमिनीवर बसायची लाजाचा विषयच नाही ना. तुम्हाला बसा म्हणतो मी वरतीच.
अहो तुम्ही अ, किती माणसं आले?
झाला फोन तरी
तुम्ही केअर मागवले का? सांगले का?
हो का?
केअर सांगितले का दोन?
दोघांची नावं लिहा, मी बोला म्हणलं ना, दोघांना
काय दोघांचं?
आम्ही दोन्ही मिळून.
बोलवा म्हणलंय.